एक फोटो. काय करते?
माझं माझं तू का?
आ? काढ ना. तुला येत नाही का? तुला येत नाही काढता? नीट काढ, तसं फाटते. वरून काढ, वरून घे.
मम्मी.
अगं वरून घे अन्वी, असं घ्यायचं असतं.
काय?
निघालं का? घाल आता.
काय?
हं.
मम्मी ये पैसे.
दाखव घालून कशी दिसते अनु.
ये पैसे.
आ?
ये पैसे.
Nail polish, nail paint,
हा. हम्म?
lipstick. हा, लिपस्टिक लई आवडते तुला.
हम्म.
आगाऊपणा करती.
ये पैसे.
आगाऊपणा करती.
ये पैसे.
ती पेन्सिल आहे, नेल पॉलिश नाही येडी.
पेन.
येडा नोडा. अन्वी, तुझं नाव सांग ना.
सोनल शिंदे.
अन्वी कुठे गेलं? खाल्लं का अन्वी?
आम्ही सोनल शिंदे.
हां. हां. आ, जोरात म्हण ना. खाती कशी?
तू सुंदर शिंदे.
आ?
तू सुंदर.
मी नाही बाबा सोनल शिंदे. तुझ्या पप्पाचं नाव आहे ते.
काय?
तुझ्या पप्पाचं नाव काय आहे?
झाला ये पण.
What is your name? पूर्ण नाव सांग तुझं.
झालं. मम्मी मला काय ये पण.
अ?
पेनाला.
तू कशाला जाती तिथं आगाऊपणा करायला येडी?
थांबे दोन.
दोन मिनटं मी थांबत नाही.
काय?
बोल मला, मी नाही थांबत दोन मिनटं. आगाऊपणा केली तर मारीन, खाशील.